Welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये आरी वर्क करताना कोणती निडल कुठे वापरायची हे पाहणार आहोत. त्यासाठी मी आज इथे सर्व निडल्सची तुम्हाला व्यवस्थित माहिती देणार आहे आणि ती निडल कशासाठी आणि कुठे वापरायची याची देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर सुरुवात करूया. सुरुवातीला ही तुलिप जापान कंपनीची चौदा नंबरची सुई जी ज्याचे टोक zero point five M M आहे, ही सुई आपण जरी थ्रेडसाठी वापरू शकतो, सिल्क थ्रेडसाठी वापरू शकतो. आणि हीच तुलिप जापान कंपनीची पण चोवीस नंबरची zero point forty five M एमची needle आहे. याचा वापर आपण मणी बसवण्यासाठी करू शकतो. या निडलचा वापर थ्रेड बसवण्यासाठी आणि या निडलचा वापर आपण मणी बसवण्यासाठी करू शकतो. याचा वापर आपण जरदोशी आणि ऑल टाईपचे जे बीड्स असतात त्यासाठी सुद्धा करू शकतो. आता ही निडल आहे चोवीस नंबरचीच, मी याला थ्रेड गुंडाळून घेतलेला आहे. याला कसा थ्रेड गुंडाळायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आता ही आहे लाकडी निडल, तर याचा वापर आपण जरदोशीसाठी आणि ऑल टाईपच्या बीड्ससाठी करू शकतो. ही तार निडल, आता या निडलचा वापर आपण सिल्क थ्रेड जरी थ्रेडसाठी करू शकतो. याचा वापर देखील आपण सिल्क थ्रेड आणि जरी थ्रेडसाठी करू शकतो. जेव्हा आपल्याला वर्क व्यवस्थित येईल तेव्हा आपण तेवीस नंबरची निडल मण्यासाठी न वापरता आपण या निडलचा वापर देखील मण्यांसाठी करू शकतो, कारण यामध्ये मणी जास्त बसतात. आणि जर सुरुवातीला तुम्ही ही निडल सुरुवातीलाच हँडल करायला गेला तर याचे टोक नाजूक असते. तुम्ही पाहू शकता याचे टोक खूप नाजूक आहे आणि लांब आहे. याचे टोक नाजूक असते तर हे टोक तुटू शकते. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही ही जी तुलिप जापान कंपनीची तेवीस नंबरची सुई आहे त्याचाच वापर करा आणि त्यानंतर ह्या ज्या प्रोफेशनल निडल्स आहेत त्याचा वापर करा. या निडलला मी ही याच पद्धतीची निडल होती, परंतु याला मी डोली थ्रेड गुंडाळून घेतलेला आहे. तर आपण या ज्या निडल्स आहेत त्या बीड्ससाठी तुम्ही इथे पाहू शकता, या निडल आपण बीड्ससाठी वापरू शकतो आणि या निडल थ्रेडसाठी. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.